नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती परत एकदा.
हा गाईज, फॉलो मी.
तर हा माझा भाऊ आहे, आत्तेचा मुलगा आहे. तर आम्ही चाललो आता करवंद काढायला. आता थोडं जाऊ आम्ही पुढे. आता मधल्या मधल्या आलो आहे, पण आता बघूया कुठे कुठे आहेत का करवंद, कारण ते खूप चिरेकाने काढलेले आहेत भरपूर. चला मग थोडं पोचलं दाखवतो तुम्हाला.
बघा, आणि खणी पण काढलेत मस्त मस्त दगड.
जर तुम्ही आता गावाला आला असता तर असं टॉलवर टोपी घालून फिरा, कारण खूप ऊन आहे इकडे गावाला आता, नाहीतर चक्कर पण येऊ शकतो खूप जणांना. म्हणून टोपी तरी घेऊन फिरा, नाही तर हा उन्हात नुसता करपत असतो.
आम्ही असं घालून आलो,
म्हणून
कारण की मी गावालाच राहतो.
टॉवेल घेऊन या फिरायला असं जात असेल तर. आणि शक्यता तर संध्याकाळचं फिरा जास्त मग, आणि पाण्याची बॉटल पण घेऊन फिरत राहा.
पाण्याची बॉटल पण घेऊन जा.
इकडे कर्ज भेटलेत पण ते खूप आतमध्ये आहेत, हे बघा, आणि वरती वरती आहेत, त्यामुळे दुसरं झाड बघतो आम्ही आता दुसरीकडे कुठे भेटतंय काय.
हे घे, नको सांग, नको माझं नको.
कर्जा भेटलेत आता, थोडे वरती आहेत,
अरे बोलायला लागतो.
भेटतात पण वरती आहेत, वडायला लागणार आहे खालती झाड. तर ओढून दाखवतो तुम्हाला.
मम्मी धर. एक
हा आपला झिंगाला हु हु घेऊन येतोय पानं. ते पानं लागतात कारण ते चीक लागतं ना, त्यामुळे पानं लागतात लावायला तिथे खालती.
अरे धर. मम्मी तर हा पडलेली
तर आम्ही आता सेट करून ठेवतो आणि दाखवतो. तर आता लावतोय बरोबर, त्याला माहीत नाही तर पण कसं लावतात, पण तो लावतोय आताच. तर यावर्षी पहिला करवंद आम्ही खातो आता. टेस्ट भारी आहे.
मिठा मिठा. हे थांबा, तुम्ही येऊ नका.
इकडे सगळे कंटाळले आहे कारण करवंदांचे झाडच नाही भेटत आहेत.
भेटतात पण
शोधून शोधून सगळं, पण मध्ये मध्ये भेटतात, पण ते खूप वरच्या वर आहेत, म्हणून कंटाळले सगळे. तर आता भेटलं एक छोटंसं झाड आहे, तर तुम्हाला थोडेसे काढतो आम्ही आणि दाखवतो.
खाली बघ. नंतरला आपण नाही
मुदर
अरे एक एक भरा ना आधी, अर्धे अर्धे कसं भरतात तुम्ही?
हे बरं पहिलं.
आंबट.
आंबट आहेत,
मला खरं आहे.
गोड आहेत, हे पण गोड आहे थोडे.
बघा बघा, हे करवंद.
ते जंगल सफारी करून भेटले, थोडेफार भेटले. आता आता भेटत चालेल कंटिन्यू, एक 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 झाड भेटतात आम्हाला.
थांब, नंतरला सांग थोडं
तर आता थोडं दाखवतो. आता तुम्ही, आता आम्ही काढतो, आधी पण काढलेत, पण मी तुम्हाला तो सीन दाखवला नाही. तिथे भरपूर होते त्यामुळे काढत होतो. आता मग काढतोय तर थोडं दाखवतो तुम्हाला किती भेटले ते आम्हाला.
तर आता जंगल सफारी करून भेटले थोडेफार. तर आता तुम्हाला दाखवतो किती भेटलं. नाही नाही म्हणून भरपूर भेटले. आता झाडं नव्हती भेटत होते, पण आता भरपूर भेटले आम्हाला.
खाऊ नाही दाखवतो इथे पण होतं.
सगळीकडे आता फिरून आम्हाला भेटलं आता कर्ज. आता घरी गेलो तुम्हाला दाखवतो. आता आम्ही घरी चाललोय. मध्ये मध्ये रस्त्यावर कुठे भेटलं तर झाड तिथे मग काढू आम्ही. तर आता आमचे करंजा काढून काढून झालेले आहेत. तर आता आम्ही घरी चाललोय. तर घरी गेलो तुम्हाला दाखवतो किती काढलेत ते आम्ही. तर आता एवढे भेटलेत आम्हाला पूर्ण फिरून फिरून, एवढे पूर्ण भरून भेटलात, पण तेवढं नाही भेटलेत. तर तुम्ही आता बघितलं असाल आपल्याला किती करंदा भेटले. तर पूर्ण जास्त झाडं नाहीत इकडे आमच्या इथे, सगळे चिरेखाने खोदून ठेवलेत, त्यामुळे जास्त झाडं भेटले नाही आपल्याला. तर जेवढे भेटले तुम्हाला ते दाखवलेत. तर चला आता ठेवतो व्हिडिओ, बाय.